आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती आणि महिला व बालकल्याण समितीच्या सभापती पदाची निवडणूक पार पडली. या स्थायी समितीच्या सभापतीपदी सेनेच्या dipesh mhatre यांची तर महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी भाजपच्या रेखा चौधरी यांची बिनविरोध निवड झाली.
Kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभापती तसेच महिला व बालकल्याण समिती सभापती पदासाठी निवडणूक पार पडली. यामध्ये स्थायी समिती सभापती पदाची माळ शिवसेनेच्या dipesh mhatre यांच्या गळ्यात तर महिला बालकल्याण समिती सभापतीपदी भाजपाच्या रेखा राजन चौधरी यांची वर्णी लागली. या दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एकाच उमेदवाराने अर्ज दाखल केल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून मुंबई उपनगर जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी काम पाहिले. यावेळी दोन्ही सभापतींना शुभेच्छा देण्यासाठी अनेक दिग्गजांनी हजेरी लावली.
शिवसेना संघटनेचं काम आदेशाप्रमाणे चालतं. प्रत्येकाची अपेक्षा असते, ती त्यांची अपेक्षा असते ती त्याच वेळेला पूर्ण होईल असं नाही, पण संघटनेमध्ये प्रत्येकाला संधी दिली जाते, न्याय दिला जातो. ज्यांची काही नाराजी आहे त्यांची समजूत काढून त्यांना समज देण्याचं काम सुरू आहे. नाहीतर संघटना आपल्या पद्धतीप्रमाणे निर्णय घेईल.
परत एखादं आश्वासन त्यांना दिलं जाईल का? आता जसं दिलं तसं?
मागणी केली म्हणजे आश्वासन दिलं असं नाही, संधी मिळेल त्याप्रमाणे काम होतं. आश्वासन दिलं किंवा कोणाला लेखी काय असं कधीच दिलं जात नाही.
त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार?
संघटनेच्या पातळीवर त्या पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत, नाहीतर संघटना संघटनेच्या पद्धतीप्रमाणे निर्णय घेईल.
नाही, त्यांचा राजीनामा स्वीकारला जाणार, स्वीकारला जाणार आहे का राजीनामा?
त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतला जाईल.
त्यातील एकाने असा आरोप केला की आम्ही दिघे साहेबांचे कार्यकर्ते तुम्ही आहोत, त्याच्यामुळे आम्हाला डावललं जातंय, त्याबाबत काय सांगाल?
शिवसेना संघटनेमध्ये बाळासाहेब, दिघेसाहेब आणि सर्व आहेत, ते शिवसेनेचे सैनिक आहेत. त्याच्यामुळे दिघेसाहेब, बाळासाहेब, उद्धवसाहेब असं काही वेगळं काही नाही आहे, सर्वच शिवसैनिक आहेत. शिवसैनिकांना योग्य तो न्याय दिला जातो, सातत्याने त्या दृष्टीने प्रयत्न केले जातात.
आगामी निवडणुकांमध्ये या नाराजीचा काय फटका बसेल?
फटका बसण्याची शक्यता तुम्हाला वाटते?
त्यांची नाराजीच राहणार नाही तर फटका बसण्याचा प्रश्नच येत नाही. शिवसैनिक शिवसेनेबरोबरच राहतो.
मंगळवारी सभापती पदासाठी फक्त dipesh mhatre यांनी अर्ज भरल्याने नाराज नगरसेवक जयवंत भोईर आणि गणेश कोट यांनी स्थायी समिती पदाचा राजीनामा दिला होता. गोपाळ लांडगे या दोन्ही नगरसेवकांची समजूत काढणार का की याचे पडसाद येत्या निवडणुकीत दिसणार अशी चर्चा सर्वत्र रंगते. कुणाल म्हात्रेसह शुभम साळुंके, swanand media, Kalyan.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.